लक्ष्मणचे 4 रहस्य जे भगवान श्रीरामांना सुद्धा माहीत नव्हते. तुम्हाला सगळ्यांना हे तर माहीतच आहे की वनवासादरम्यान भगवान श्रीरामांची सेवा करण्यासाठी लक्ष्मणने झोपेचा त्याग केला होता. पण लक्ष्मण संदर्भात आणखी काही रहस्य आहे जे भगवान श्रीराम यांना माहीत नव्हते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच रहस्य जाणून घेऊया. लक्ष्मण भगवान श्रीरामांपेक्षा सुद्धा मोठे योद्धा होते. ऐकून कोणीही आश्चर्यचकित होईल, कारण त्यागाच्या बाबतीत लक्ष्मणने श्रीरामांना सुद्धा मागे टाकले होते. 14 वर्षांपर्यंत लक्ष्मणने निद्रादेवीला असे सांगितले की एक मिनिट सुद्धा त्यांना झोप आली तर त्यांच्या मोठ्या भावाच्या सेवेमध्ये विघ्न पडेल आणि असं त्यांना होऊ द्यायचं नव्हतं. तेव्हा निद्रादेवी म्हणाली होती, तुमच्या जागी तुमची पत्नी अयोध्येमध्ये झोपून राहील. त्याबरोबरच लक्ष्मणने भुकेचा सुद्धा त्याग केला होता. या 14 वर्षांच्या वनवासादरम्यान लक्ष्मणने काहीही खाल्लं नाही. तसेच भगवान श्रीराम लक्ष्मणला रोज फळ खायला देत असत, पण लक्ष्मण ते खात नसे. आणि या रहस्याचा पडदा तेव्हा उठला जेव्हा भगवान श्रीराम लंकेला जिंकून अयोध्येला पोहोचले. पूर्ण सभेमध्ये जेव्हा लंका विजयाची कहाणी सांगितली जात होती, सगळे भगवान श्रीराम यांच्या गुणांचे कौतुक करत होते. तेव्हा गुरु वसिष्ठ म्हणाले, हे राम, मी आज एक रहस्य सांगणार आहे, तुम्ही आश्चर्यचकित होताल आणि असं होऊ शकतं की प्रभू तुम्हाला याच्यावर विश्वास बसणार नाही. गुरु वशिष्ठ यांचं हे बोलणं एकदम खरं होतं. जेव्हा वशिष्ठ ऋषींनी सांगितलं 14 वर्षांपासून लक्ष्मणने काहीही खाल्लं नाही, तेव्हा भगवान श्रीराम लगेच म्हणाले, गुरुवर मी स्वतः लक्ष्मणला जेवण देत असे आणि ते जेवण तिथे आसपास सुद्धा कुठे पडलेले दिसत नव्हते. मग ही गोष्ट कशी मान्य करू? माझ्या मनात या गोष्टीविषयी शंका आहे. त्यावर गुरु वशिष्ठ म्हणाले, या शंकेचे समाधान आता लक्ष्मणच करू शकतील. तेव्हा लक्ष्मणने खूप आदरपूर्वक भगवान श्रीरामांना म्हटले, तुम्ही मला जे जेवण देत असे मी त्याला माझ्या शक्तीने सरळ अयोध्येला पाठवत असे. हे बोलणं ऐकून भगवान श्रीराम म्हणाले, ते जेवण अजूनही येथे ठेवलेलं आहे का? तेव्हा लक्ष्मण म्हणाले, तुम्ही माझ्याबरोबर चला, मी तुम्हाला त्या जागेवर घेऊन जातो जिथे मी 14 वर्षांपासून ते जेवण एकत्र करून ठेवत असे. जेव्हा भगवान श्रीराम त्या ठिकाणी पोहोचले तिथे लक्ष्मणने जेवण ठेवलं होतं. ते पाहून भगवान श्रीराम आश्चर्यचकित झाले, कारण तिथे जेवणाचा ढीग साठलेला होता. जेव्हा भगवान श्रीरामांनी ते मोजले तेव्हा त्यांना समजले की त्यामध्ये 4 द्रोण कमी आहेत. त्यावर भगवान श्रीरामांनी विचारले, ते 4 द्रोण कुठे गेले आणि 4 दिवसांचं जेवण तू का खाल्लं आहे? तेव्हा लक्ष्मण म्हणाले, ज्या 4 दिवसांच्या जेवणाचा प्रश्न तुम्ही विचारत आहे त्याची कहाणी आपल्या वनात जाण्यापासून सुरू होते. जेव्हा तुम्ही वनात जाण्यासाठी प्रस्थान केले त्या दिवशी तुम्ही काहीही खाल्लं नाही आणि मलाही दिलं नाही.
त्यानंतर जेव्हा आपले वडील राजा दशरथ यांच्या मृत्यूची बातमी समजली त्या दिवशी सुद्धा तुम्ही काहीही खाल्लं नाही. त्याप्रमाणे ज्या दिवशी दुष्ट रावण माता सीतेचं हरण केलं त्या दिवशी सुद्धा तुम्ही काहीही खाल्लं नाही आणि ज्या दिवशी मला बाण लागला त्या दिवशीही तुम्ही काहीही खाल्लं नाही. त्यामुळे या 4 ठिकाणी 4 द्रोण कमी आहेत. लक्ष्मणचे हे उत्तर ऐकून भगवान श्रीराम निरुत्तर झाले. त्यांना असं वाटलं की एवढं मोठं रहस्य त्यांना 14 वर्षांपर्यंत माहीत झालं नाही. तेव्हा त्यांनी लक्ष्मणला विचारले की तू एवढा मोठा त्याग का केला? तेव्हा लक्ष्मणने उत्तर दिले की तुम्ही मला जेवण तर देत होते, पण तुमचा असा कोणताही आदेश नव्हता की ते जेवण मी खायचं आहे आणि मी तुमच्या आदेशाशिवाय काहीही करत नाही, त्यामुळे मी हे जेवण खाल्लं नाही. तसेच तुम्हाला हे सुद्धा माहीत आहे की मेघनाथला सुद्धा तोच मारू शकत होता ज्याने 14 वर्ष झोप घेतली नाही आणि काहीही खाल्लं नाही, आणि त्यामुळेच मी मायावी मेघनाथला मारू शकलो. लक्ष्मण भगवान श्रीरामांपेक्षा सुद्धा मोठा योद्धा होते हे स्वतः भगवान श्रीरामांनी म्हटले होते. जेव्हा विभीषण भगवान श्रीरामांना शरण आला तेव्हा हनुमान आणि सुग्रीवने असे म्हटले की हा गुप्तचर म्हणून सुद्धा आला असू शकतो, त्यामुळे आपल्याला सावध राहावे लागेल. तेव्हा भगवान श्रीराम म्हणाले होते की खरंही असू शकतं, पण जर आपल्याजवळ विभीषण शरणार्थी बनून आला आहे तर आपल्याला त्याची काळजी घ्यावी लागेल. तुम्ही या गुप्तचर आणि असुरांची काळजी करू नका. जगामध्ये जेवढेही राक्षस आहेत त्यांना लक्ष्मण एका क्षणात संपवू शकतो. त्यामुळेच असे म्हणतात की भगवान श्रीरामांसारखी मर्यादा आणि लक्ष्मणसारखा त्याग प्रत्येकामध्ये नसतो. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.